तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि diabetes टाळायचं असेल तर दिवसातून 2 वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर पाणी पिण्यासाठी आणि बोलण्यासाठी. इतका साधा सोपा उपाय त्यांनी त्या व्याख्यानामध्ये सांगितला. मी ते व्याख्यान 4-5 वेळा ऐकलं. मी म्हटलं, डॉक्टर जिचकार असं म्हणतात का की कमी खा? असं म्हणत नाहीत. मी म्हटलं, डॉक्टर जिचकार असं म्हणतात का गोड खाऊ नका? तसंही म्हणत नाहीत. मी म्हटलं, डॉक्टर जिचकार असं म्हणतात का की नॉनव्हेज खाऊ नका? तसंही म्हणत नाहीत. असं म्हणतात का तेलतूप खाऊ नका? तसंही म्हणत नाही. मला खूप आश्चर्य वाटलं की हवं ते खा, 2 वेळा पोटभर खा आणि वजन कमी करा, असं कसं काय शक्य आहे? जे आश्चर्य तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय तेच आश्चर्य मला तेव्हा वाटलं. पण मी असा एक विचार केला की डॉक्टर जिचकारांसारखा विद्वान माणूस जर एखादी गोष्ट सांगत असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी तथ्य असणार. आणि एवी तेवी आपण एवढे प्रयोग केलेत, इतके दिवस वाया घातले, इतके पैसे वाया घातले, कशाचा काही उपयोग झाला नाही, तर हे तरी करून पाहू आता. म्हणून मी हा प्रयोग करायचं ठरवलं. पण यावेळेला एक काळजी मी घेतली. ती काळजी अशी की मी ठरवलं की याबद्दल कोणालाही काही सांगायचं नाही, कारण इतक्या दिवसात मी लोकांच्या चेष्टेचा विषय झालो होतो. मी दिसलो की लोक विचारायचे, अब क्या चालू है? मी म्हटलं आता काही चालू नाही. पण 1.5 महिन्यातच मला लोक विचारायला लागले की तुम्ही काहीतरी करता आहात, मग पोट कमी झालं त्याला वाटतंय. मी म्हटलं आत्ता काही सांगणार नाही, 3 महिने होऊ द्या. आणि 3 महिने पूर्ण झाले. 3 महिन्यांनी माझं वजन 8 किलो कमी झालं, माझा पोटाचा घेर 2 इंच कमी झाला. जे मला अपेक्षित होतं ते सगळं केवळ 3 महिन्यामध्ये घडलं. तेव्हा मला वाटलं की खरंच डॉक्टर जिचकार जे साधा सोपा उपाय सांगतायत त्याच्यामध्ये तथ्य आहे. पण प्राध्यापक माणूस म्हणजे संशयी आत्मा असतो, पटकन कशावर विश्वास ठेवत नाही. म्हटलं आपल्या घरामध्ये diabetes आहे, आईला diabetes, मावशीला diabetes, मामाला diabetes, बहुतेक आपल्याला पण diabetes झाला असणार. आणि diabetes मध्ये वजन कमी होतं, तुम्हाला माहिती आहे. आपलंही वजन बहुतेक diabetes मुळे कमी झालं असेल आणि आपण क्रेडिट जिचकारांना द्यायला लागलो. मग मी सगळ्या माझ्या तपासण्या केल्या, Blood Sugar केलं, HbA1c केलं, सगळं केलं आणि असं लक्षात आलं की सगळं नॉर्मल आहे. तेव्हा मला खात्री पटली की खरंच डॉक्टर जिचकार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि मग एकदा मला ते पटल्यानंतर मी अनेकांवर ते प्रयोग सुरू केले. मित्रमंडळी जे कोणी भेटेल, ग्राउंडवर फिरताना तर मला थोडं कोणाचं पोट सुटलेलं दिसलं की मी थांबून माझं कार्ड देऊन सांगतो की मी इथे इथे आहे, तुम्हाला फुकट वजन कमी करता मला भेटा. कारण एकदा तुम्हाला ते त्याचा तुम्हाला कळलं की खरंच त्याचा फायदा होतो, तर कुठल्याही माणसाला असं वाटतं की दुसऱ्याला सांगावं. हे लेक्चर ऑर्गनाईज का केलेलं आहे संतोष आणि सगळ्या लोकांनी, यांची सगळ्यांची वजनं कमी झाली आहेत. तुम्ही त्यांना ओळखत असाल तर तुम्हाला माहिती आहे यांचं वजन 8-8, 10-10 किलो कमी झाले लोकांचे.
तर हा सिद्धांत नेमकं काय? आता या व्याख्यानाचा महत्त्वाचा भाग सुरू होतो आहे. लिहून घ्यायची गरज नाही, पण नीट कॉन्सन्ट्रेशनने ऐका. हा सिद्धांत असं सांगतो आहे की तुमच्या रक्तातलं इन्शुलिनचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला diabetes होतो. आता जेव्हा जेव्हा या व्याख्यानामध्ये diabetes हा शब्द मी वापरणार, तो diabetes टाईप 2 diabetes या अर्थाने आपण घ्यायचा आहे. कारण diabetes चे दोन प्रकार आहेत, टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 म्हणजे काय की जो लहान मुलांना होतो, 10व्या 12व्या वर्षी डायग्नोज होतो, त्या diabetes मध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही शरीरामध्ये, त्या diabetes बद्दल आपण बोलत नाही आहे. आपण टाईप 2 म्हणजे जो 40 नंतर होणारा diabetes आहे त्या diabetes बद्दल आपण बोलतो आहोत. तर इन्शुलिनची लेवल वाढली तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला diabetes होतो, असा हा सिद्धांत आपल्याला सांगतो. आता इन्शुलिन म्हणजे काय, तर शरीरामध्ये काही रासायनिक पदार्थ तयार होतात, ज्याला मराठीमध्ये संप्रेरक आणि इंग्रजीमध्ये हॉर्मोन असं आम्ही म्हणतो. तर इन्शुलिन हा एक हॉर्मोन आहे आणि शरीरामध्ये पँक्रियाज नावाची ग्रंथी आहे, त्या ग्रंथीमधून हा इन्शुलिन तयार होत असतो. इन्शुलिन तयार होण्याचे दोन मार्ग आहेत, दोन पद्धती आहेत. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्राव. तर 24 तासामध्ये हळूहळू तुमच्या पँक्रियाजमधून काही प्रमाणात इन्शुलिन निर्माण होत राहतं. ते किती होतं तर दिवसामध्ये 18 ते 32 युनिट एवढं इन्शुलिन तयार होतं 24 तासामध्ये. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, जिवंत राहण्याकरता ते तुम्हाला आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग असा आहे की तुम्ही जेव्हा खाता तेव्हा इन्शुलिन तयार होतं. अपेक्षा अशी असते की तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी 50% इन्शुलिन हे बेसलाईन सिक्रेशनमुळे निर्माण व्हावं आणि 50% तुम्ही खाण्यामुळे निर्माण करावं. म्हणजे जर बेसलाईन सिक्रेशन 18 ते 32 युनिट आहे तर खाण्यामुळे तुम्ही 18 ते 32 युनिट इन्शुलिन तयार करावं. म्हणजे दिवसभरात तुम्हाला 32 ते किंवा 36 ते 64 युनिट एवढं इन्शुलिनची रिक्वायरमेंट असते. तर 50% बेसलाईन असावं आणि 50% खाण्यामुळे तयार व्हावं. आता इन्शुलिन निर्माण होण्यामध्ये इन्शुलिन सिक्रेशनची एक विशिष्ट पद्धत आहे. म्हणजे खाण्यामुळे जे इन्शुलिन तयार होतं त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. ती पद्धत अशी की जेव्हा इन्शुलिन सिक्रेट होतं तेव्हा एका विशिष्ट प्रमाणात ते सिक्रेट होतं. आम्ही असं म्हणतो की प्रत्येकाचं इन्शुलिन सिक्रेशनचं एक माप आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं की ओंजळभर शेंगदाणे घ्या तर काय होईल, कोणाला कमी मिळतील, कोणाला जास्त मिळतील, कारण प्रत्येकाची ओंजळ वेगवेगळी आहे. तसं इन्शुलिन सिक्रेशनची तुमची ओंजळ आहे, कोणाची 2 युनिटची आहे, कोणाची 4 युनिटची आहे, कोणाची 5 युनिटची आहे, कोणाची 10 युनिटची आहे. म्हणजे तुम्ही खाल्लं की एक माप इन्शुलिन पडतं, एक ओंजळ इन्शुलिन पडतं. म्हणजे 2 युनिट असेल, 4 युनिट असेल, 5 युनिट असेल.
आता लक्षात घ्या की तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, आमरस पुरीचं जेवण केलं तरीसुद्धा एक माप, एक चमचा साखर घालून चहा पिला तरी एक माप, 8-10 द्राक्ष खाल्ली तरी एक माप. तुमच्या लक्षात येत आहे की किती खाता याच्यावर किती इन्शुलिन तयार होतं हे अवलंबून नाही, पण तुम्ही खाल्लं की एक माप पडतं आणि तुमचं प्रत्येकाचं माप वेगवेगळं आहे. पुढची गोष्ट महत्त्वाची अशी की एकदा तुमचं माप रिकामं झालं की ते भरायला 55 मिनटं लागतात. याचा अर्थ काय व्यवहारामध्ये की तुम्ही जेव्हा जर जेवण तुमचं 55 मिनिटात संपवलं तर इन्शुलिनचं एकच माप पडणार आहे. 55 मिनिटापेक्षा जास्त तुम्ही जेवत राहिलात तर प्रत्येक 55 मिनिटाला एकदा या हिशोबाने इन्शुलिन पडत राहणार आहे. मी तुम्हाला काय काय सांगितलं? इन्शुलिन हॉर्मोन आहे. इन्शुलिन दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन 18 ते 32 युनिट, जे थांबवणं तुमच्या हातात नाही. अपेक्षा आहे की 18 ते 32 युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. तुम्ही प्रत्येक वेळा जेव्हा तुम्ही खाल तेव्हा एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिनचं माप पडेल आणि तुमचं प्रत्येकाचं माप वेगवेगळं आहे. एकदा ते माप रिकामं झालं की ते भरायला 55 मिनटं लागतात. त्यामुळे तुमचं जेवण 55 मिनिटात जर आटपलं तर एकच माप इन्शुलिन पडणार आहे आणि प्रत्येक 55 मिनिटाला नंतर एकदा इन्शुलिन पडणार आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? आणि एक पोळी खाल्ली तरी एक माप, 4 पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडणार आहे. त्यामुळे कमी खाल्लं तर कमी इन्शुलिन असं नाही आहे, खाल्लं की इन्शुलिन पडणार, हे लक्षात ठेवा. आता इन्शुलिन तुम्ही म्हणता, आमचे फिजिशियन मित्र म्हणतील की बुवा ग्रेलिन आहे, लेप्टिन आहे, अमुक आहे, ढमुक आहे, तुम्ही काय इन्शुलिन घेऊन बसले? तर इन्शुलिन हा कॅप्टन आहे. जसा विराट कोहलीला आऊट केलं की आपली भारताची टीम गडगडणार हे आम्हाला माहिती आहे. त्या पद्धतीने इन्शुलिन लेव्हल तुम्ही आटोक्यात आणली की बऱ्याचशा गोष्टी आपोआप लाईनमध्ये येतात आणि म्हणून इन्शुलिन कंट्रोल करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ही ग्रंथी आहे ज्यात ते इन्शुलिन तयार होतं. हे इन्शुलिन निर्माण का होतं हे लक्षात घ्या की इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे. Insulin is a conserving hormone. शरीरामध्ये ऊर्जा साठवण्याचं काम इन्शुलिन करतो. शरीरामध्ये निर्मितीच्या प्रक्रिया इन्शुलिनमुळे घडतात. आता तुम्ही अनेक पदार्थ खाता. तुम्ही जेव्हा लग्नाला वगैरे गेलात तर 25, 30, 40 पदार्थ असतात खायला. पण गाय जसं कुठलाही चारा खाल्ला तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही कितीही पदार्थ खाल्ले तरी अन्नपचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त 3च पदार्थ येतात.
तुम्ही 100 पदार्थ खाल्ले तरी रक्तामध्ये 3च पदार्थ येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. या तीनच गोष्टी तुमच्या रक्तामध्ये येतात. आता तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे. पेशी हे शरीराचा शेवटचा घटक आहे, छोटा, आणि प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागते, एनर्जी लागते. ती एनर्जी मिळण्याचे 2 फ्युएल्स किंवा इंधनं शरीरामध्ये अवेलेबल आहेत. एक आहे ग्लुकोज, दुसरं आहे फॅटी ॲसिड. 1 ग्रॅम ग्लुकोज तुम्ही जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते आणि 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर 9 कॅलरी ऊर्जा मिळते. आता तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण एका ग्रॅममध्ये तुम्हाला 2.25 पट ऊर्जा मिळते. तसं शरीरातल्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे की मेंदूच्या पेशींना मात्र ग्लुकोज वापरावं लागतं, त्यांना फॅटी ॲसिड चालत नाही. तुम्हाला दिवसाला सर्वसामान्यपणे 2000 कॅलरी ऊर्जा लागते. त्याच्यामध्ये तुमचं काम आणि तुमचं वजन किती यानुसार फरक पडतो, पण सर्वसामान्यपणे सगळ्यांना 2000 कॅलरी ऊर्जा लागते. मग आता तुम्हाला असं वाटेल की पेशी आहेत, रक्त त्या पेशीपाशी गेलं, रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे, तर ते ग्लुकोज जाईल पेशीमध्ये आणि पेशी वापरतील. पण इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे. या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय, जर त्या पेशीत त्या ग्लुकोजला जायचं असेल तर आधी ते कुलूप उघडावं लागेल आणि ते कुलूप उघडल्यानंतर ग्लुकोज पेशीत जाऊ शकेल आणि पेशी त्याला वापरू शकेल. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय, तर हे कुलूप उघडायचं, इन्शुलिन रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला आत पाठवायचं, हे इन्शुलिनचं पहिलं काम आहे. म्हणजे लक्षात घ्या की जर इन्शुलिन नसेल तर तुमच्या रक्तामध्ये किती ग्लुकोज असलं तरी पेशी ते वापरू शकणार नाहीत. याला अपवाद पुन्हा मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना इन्शुलिनशिवाय ग्लुकोज वापरता येतं, पण बाकी शरीराच्या पेशींना मात्र ते स्वातंत्र्य नाही. मग पहिलं काम इन्शुलिनचं मी तुम्हाला सांगितलं की ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवणे हे त्याचं पहिलं काम आहे. आता तुम्ही खाल्लेलं आहे, ग्लुकोज पेशीमध्ये गेली, पेशींनी वापरली, त्यांचं काम झालं, पण तरी तुम्ही जास्त खाल्लेलं आहे, ग्लुकोज अजून शिल्लक आहे.
खिशात पैसे ठेवले, जास्त झाले, तुम्ही कपाटात ठेवता. तसं तुमच्या एक्स्ट्रा ग्लुकोजचं रूपांतर यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं. ग्लायकोजन म्हणजे काय की ग्लुकोजचे मॉलिक्यूल एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. तर तुमच्या लिव्हरमध्ये 100 ग्रॅम ग्लायकोजन साठवला जातो. त्याचा उपयोग काय की अडीअडचणीच्या वेळेला तुम्हाला ऊर्जेची गरज भासली तर मग हे ग्लायकोजन बाहेर काढायचं, ब्रेकडाऊन करायचं आणि 400 कॅलरी ऊर्जा मिळवायची. आता पुढची गोष्ट लक्षात घ्या महत्त्वाची. पेशींनी ग्लुकोज वापरलं, ग्लायकोजनमध्ये रूपांतर झालं, तरी ग्लुकोज शिल्लक आहे रक्तात, मग काय करायचं? या एक्स्ट्रा ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात ते साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो, तरी माझी ढेरी का? याचं कारण तुम्ही जी पोळी खाता, भात खाता, वरण खाता, या सगळ्यातलं ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या इन्शुलिननी कशात केलं? फॅटी ॲसिडमध्ये केलं. म्हणजे लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही काही खाल्लं तरी लठ्ठ होऊ शकता. कशामुळे? इन्शुलिनमुळे. कारण इन्शुलिन हे रूपांतर सगळं केलेलं आहे. अमायनो ॲसिडचं रूपांतर इन्शुलिनमुळे वेगळ्या प्रोटीन्समध्ये होतं, फॅटी ॲसिडचं रूपांतर फॅट्समध्ये होऊन ते साठवलं जातं. म्हणजे इन्शुलिनमुळे शरीरात ऊर्जा साठवायचं काम होतं आणि निर्मितीच्या अनेक प्रक्रिया होतात. तर मी तुम्हाला इन्शुलिनचं काम काय सांगितलं आणि इन्शुलिन निर्मितीचं काय जी प्रोसेस आहे ती पण तुम्हाला सांगितली.